दहीहंडीसाठी तुम्ही आलेले आहात, नेमकी काय भूमिका आहे?
सलामी राऊंड सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे.
आयुष्य पहिल्यांदा अमरावतीला आलो आहे, खूप छान वाटलं. खूप प्रेमळ लोक आहे आणि अ, इतकी लोक एकत्र आलेली आहे दहीहंडीसाठी. खूप आनंदाचा दिवस आहे आणि आज आम्ही महाराजांचा दुधाभिषेक केला. माझं अ, सौभाग्य आहे की मला ती भूमिका करायला मिळाली आयुष्यात. कोणत्याही मराठी कोणत्याही मराठी कलाकारासाठी हे एक सौभाग्य असतं की त्याला महाराजांची भूमिका एकदा तरी करायला मिळाली असते. आणि एक अ, या जनतेचं खूप खूप धन्यवाद, त्यांनी इतकं प्रेम दाखवलं माझ्यावर.
तुम्ही असा उल्लेख केला की अमरावतीला तुम्ही बरेच वर्षानंतर आलेला आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत. तुमची एक झलक बघण्यासाठी काय नेमकं वाटतं?
खूप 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 आनंद होतो हे बघून की लोक इतकं प्रेम करतात तुमच्यावर. आणि ॲज ॲज कलाकार माझी हीच एक अ, नेहमी एक म्हणजे प्रयत्न असतो की लोक जे बघण्यासाठी येतात ते थिएटरमध्ये किंवा मला ते मी देऊ शकेन त्यांना एक चांगलं काम, चांगला रोल, चांगली फिल्म आणेन एक. अ,